आणि गाड्या सुटल्या पायथ्यावर लक्ष द्यावं, समोरचे प्रेक्षक सावचित उभे राहा. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे. कोण होतोय बिंदोरचा मानकरी? सुंदर अशा गाड्या बोलता उजवीला वायर पळतोय, वायर सोबत महबूब आहे. इकडे बगीर आणि सिकंदरची गाडी अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? लढत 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 आणि अखेर लढत झाली. आणि आता अल्ला शर्तीत उजवी साईड विजय. धन्यवाद. सुंदर अशी गाडी पाहिली बघा. नाथा शेठ फडके (विघर पनवेल) यांचा महबूब पाहिला आणि महबूब सोबत पाहिला गावदेवी प्रसन्न कैलासवासी भगवान शेठ चांगा शेठ शेलके आदय पनवेल यांची नवीन खरेदी वायर पाहिला बिंदोरच्या गोलाचे मानकरी. आणि अभिनंदन धनिष्ठा गणेश सावंत खालापूर हे देखील बिंजोरचे गोलाचे मानकरी, आपला हार्दिक अभिनंदन. आणि राजजीवन सोनावले पिंपळोल आणि तनिष लक्ष्मण शेठ पाटील खारघर.